प्रफुल्लभाई म्हणाले, गोष्ट खरी आहे. कधी कधी आतल्या गोष्टी सांगायच्या नसतात तरी सांगतो. ज्यावेळी भंडारा गोंदिया या जागेचा ची चर्चा आमच्या महायुतीमध्ये आली, अजितदादा म्हणाले, आमचे प्रफुल्लभाई अनेक वेळा भंडारा गोंदियात राहिले आहेत, आम्हाला पूर्व विदर्भात जागा नाहीये, ही जागा आम्हाला द्या. त्यावेळी आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की प्रफुल्लभाई लढायला तयार असतील तर प्रफुल्लभाईंची भूमिका या युतीमध्ये महत्वाची राहिली आहे, आम्ही ही जागा त्यांना द्यायला तयार आहोत. मी त्यावेळेस प्रफुल्लभाईंना विनंती केली, म्हटलं, प्रफुल्लभाई, आप वैसे भी 6 साल के लिए चुनकर आ गए और ऊपर आपका जो होना है वो आप राज्यसभा में रहो कि लोकसभा में रहो, वो तो होना ही होना है, तो क्यों हमारी सिटिंग सीट को आप अनसीट करना चाहते हो? एका मिनिटात प्रफुल्लभाईंनी सांगितलं, नाही, भारतीय जनता पार्टी लढते आहे, त्यांनी लढावं, मी पूर्ण शक्तीने भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहील. हे देखील मनाचं जे मोठेपण त्यांनी दाखवलं, खरं म्हणजे आतल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नसतात, पण कधी कधी सांगितल्या नाहीत तर मोठेपण देखील लोकांना कळत नाही आणि म्हणून मी प्रफुल्लभाईंचं अतिशय मनापासनं या निमित्ताने अभिनंदन करतो. आमचे परिणय फुके देखील माझ्याकडे आले होते, म्हणाले, नाना पटोले लढत असतील तर मला लढायचं आहे. अरे म्हटलं, बाबा, मागच्या वेळेस तुम्ही लढलात, पुढे लढाल, तुम्हाला काय सगळीकडे नाना पटोलेच दिसतात का? म्हणाले, नाही, नाना पटोले असतील तर माझी लढायची तयारी आहे. त्यांना म्हटलं, नाना पटोले काही लढत नाही आणि तुमचं दिल्लीत काही काम नाही, तुमचं महाराष्ट्रामध्ये काम आहे. सगळेच दिल्लीला गेले तर महाराष्ट्र कोण सांभाळणार आहे? त्यामुळे तुम्ही महाराष्ट्रात थांबा, तुम्हाला महाराष्ट्रात योग्य काम आम्ही देऊ. आता दिल्लीला पुन्हा एकदा आपल्या सुनील भाऊलाच जाऊ द्या. त्यांना 5 वर्षाचा दिल्लीचा सराव झालेला आहे. आता दिल्ली त्यांच्या पचनी पडलेली आहे, आता दिल्लीची हवा त्यांना मानवलेली आहे आणि भंडारा गोंदियामध्ये दिल्लीतनं काय आणायचं हे देखील त्यांना माहिती आहे. आणि आता प्रफुल्लभाईंसारख्या मजबूत खासदारांची, आणि पुढचं मी बोलत नाही, तो माझा अधिकार नाही, अशा माणसाची या ठिकाणी तुम्हाला साथ मिळणार आहे आणि त्यामुळे त्यांनाच या ठिकाणी जाऊ द्या. मला हा अतिशय आनंद आहे की आज आपण सगळे मैदानात उतरलो आहोत.